आज आपण गावरान टमाट्याचा झणझणीत असा खर्डा बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलो हे गावरान टोमॅटो घेतले आहेत, हिरवी मिरची घेतली आहे. तर भरपूर अशी हिरवी मिरची घ्यायची आहे बघा. टोमॅटो थोडेसे असे हे गोल आकाराचे असतात गावरानी टोमॅटो. लसूण, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ लागेल. बस आपल्याला एवढ्याच साहित्यामध्ये झणझणीत आणि चमचमीत तोंडाला चव आणणारा हा खर्डा बनवायचा आहे. तर सर्वात आधी हे टोमॅटो जे घेतले आहेत ते धुवून घ्यायचे. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर इथे मी ही जाडी मिरची घेतली आहे, ही थोडी कमी तिखट असते बघा. तर भरपूर प्रमाणात घ्यायची, चवीला खूप छान लागते. आता हे आपण जे धुवून घेतलेले टोमॅटो आहे ते या पॅनमध्ये टाकायचे आहेत. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला या टोमॅटोसोबतच भाजून घ्यायच्यात. टोमॅटो लवकर भाजण्यासाठी याला थोड्या अशा चीर देऊन घ्यायच्या आहे चाकूनी. तर मी इथे हे पॅनमध्ये टाकल्याच्या नंतर करत आहे. तुम्ही टोमॅटो भाजायला टाकायच्या आधीच चिरा देऊन ठेवा, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. आणि थोडंसं तेल टाकून हे आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत टोमॅटो आणि मिरच्या. तर मिरच्या बघू शकता तुम्ही, छान अशा भाजल्या आहेत, त्या काढून घेणार आहोत आपण. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आता याच पॅनमध्ये आपण भरपूर असा लसूण टाकून थोडा वेळ परतून घेणार आहोत.
तर हा लसूणसुद्धा आपण या डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे भाजलेले टोमॅटो असे आपण बारीक करून घेणार आहोत याच पॅनमध्ये. टोमॅटो गरम आहेत, थोडं काळजीपूर्वक करायचं आहे आपल्याला. हवं तर चाकूने सुद्धा तुम्ही हे बारीक करू शकता. व्यवस्थित असे हे बारीक करून घ्यायचेत. आता हे मिरची आणि जे लसूण आपण भाजून घेतलेलं आहे या मिक्सरच्या जारमध्ये टाकून यात कोथिंबीर टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि जाडसर असं वाटून घ्यायचं. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. जास्त बारीक नाही करायचं, अगदी जाडसर असं हे फिरवून घ्यायचं आहे. इकडे आपण टोमॅटोसुद्धा बारीक करून घेतला आहे. यामधलं जे पाणी आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं. आता जो हा वाटलेला ठेचा आहे तो टाकायचा या टोमॅटोमध्ये. हे पाट्यावर वाटून सुद्धा खूप छान चविष्ट लागते. आता हे एकजीव करून घ्यायचं. सर्व हे मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण मिरची वाटता वेळेससुद्धा टाकलेलं आहे. आणि आता तेल टाकायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करायचा. तर हा गावरान टोमॅटोचा खर्डा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भूक नसताना सुद्धा दोन भाकरी जास्त खाल असा हा झणझणीत आणि चविष्ट तोंडाला चव आणणारा खर्डा तयार झाला आहे. नक्की करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतो.